महानगरपालिकांसाठी भारतीय जनता पक्ष आणि Raj Thackeray यांची मनसे एकत्र येणार का? यावर व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या एका विधानाची सध्या चांगली चर्चा होतीये. एका मुलाखतीदरम्यान devendra fadnavis यांना जेव्हा भाजप आणि मनसे युतीबद्दल प्रश्न विचारण्यात आला तेव्हा महापालिका निवडणुकांमध्ये जिथे शक्य आहे तिथे आम्ही त्यांच्यासोबत युती करू असं उत्तर फडणवीसांनी दिलं. यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप आणि मनसेमध्ये युती होणार का? Mumbai महापालिकेत भाजप मनसेसोबत जाणार का? आणि यामध्ये भाजप आणि मनसे दोघांचाही कसा फायदा होऊ शकतो पाहूयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. विषयाला सुरुवात करण्याआधी भाजप आणि मनसेच्या युतीबाबत devendra fadnavis यांनी नक्की काय विधान केलंय ते आपण पाहूयात. मनसेने आम्हाला लोकसभेत खुलेपणाने पाठिंबा दिला, त्याचा आम्हाला खूप फायदाही झाला. विधानसभेला आमच्या लक्षात आलं की maharashtra त त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या लोकांनी निवडणुकाच लढवल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? त्याचबरोबर आम्ही 3 पक्ष असल्याने आमच्याकडे त्यांना देण्यासाठी जागाच नव्हत्या. ही वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा निर्णय घेतला. इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगली मिळाली आहेत. त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली आहेत. मला वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणात जुळतात. त्यांना सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला नक्कीच रस आणि आनंद आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जिथे शक्य असेल तिथे त्यांना सोबत घेता आले तर आम्ही नक्की प्रयत्न करू, असं विधान devendra fadnavis यांनी केलं. यावरून हे स्पष्ट होतंय की भाजपला महापालिका निवडणुकीत मनसेला सोबत ठेवण्यात रस आहे. पण यामागे नक्की कोणती कारणं आहेत? यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकांचा निकाल. मनसेने विधानसभा निवडणुकीत जवळपास 125 जागा लढवल्या. त्यांना एकही जागा जरी जिंकता आली नसली तरी त्यांना जवळपास 1.5% मतं मिळाली आणि त्यांच्यामुळे mahayuti चे 10 उमेदवार देखील पडले. गुहागर, वांद्रे पूर्व, दिंडोशी, कलिना, जोगेश्वरी पूर्व, विक्रोळी, वरळी, माहीम, वर्सोवा आणि वणी हे 10 मतदारसंघ आहेत जिथे मनसेच्या उमेदवारामुळे mahayuti च्या उमेदवाराचा पराभव झालाय. त्यामुळे mahayuti आणि मनसेमध्ये होणाऱ्या मतांच्या विभाजनाचा फायदा हा महाविकास आघाडीला आणि त्यातही ठाकरे गटाला झाल्याचं दिसून येतंय. वरील सर्व मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार देखील निवडून आले. आता मनसे mahayuti चा भाग जर का असती तर कदाचित या 10 जागांवर mahayuti चे उमेदवार निवडून आले असते आणि ठाकरेंच्या शिवसेनेला 20 ऐवजी फक्त 10 जागा मिळाल्या असत्या. ठाकरेंची सेना अजून कोंडीत सापडली असती आणि आता ही चूक परत होऊ नये म्हणून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शक्य तिथे मनसेसोबत युती करण्याचं विधान केलं असावं.
मनसेमुळे mahayuti ला फटका बसलेल्या जागा पाहिल्या तर असं लक्षात येतं की यापैकी सर्वच जागा या Mumbai तील आहेत. येणाऱ्या काळात Mumbai महापालिकांची निवडणूक आहे. भाजपा आणि ठाकरे गट दोघांमध्येही इथे कडवी लढत होणार आहे. गेल्या 3 दशकांपासून Mumbai महापालिका ही Shivsena च्या ताब्यात आहे. पण 2017 साली Mumbai महापालिकेत तेव्हाच्या एकसंघ Shivsena ला 84 तर भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या. म्हणजे दोन्ही पक्षांमध्ये फक्त 2 जागांचं अंतर होतं. Mumbai महापालिका ही भारतातील सर्वात श्रीमंत महापालिकांपैकी एक आहे. या महापालिकेचं बजेट हे देशातील काही राज्यांच्या बजेटपेक्षाही मोठं आहे. महापालिकेच्या जवळपास 1 लाख कोटींच्या ठेवी आहेत. एकूणच काय तर Mumbai महापालिका ही दुभती गाय आहे. गेली 3 दशकं इथे Shivsena चंच वर्चस्व आहे. त्यामुळे ठाकरेंचं राजकारण संपवायचं असेल तर कोणत्याही स्थितीत Mumbai महापालिकेत आपला झेंडा फडकवायचाच असा चंग भाजपने बांधलाय. कारण Mumbai महापालिकेत ठाकरे जिंकले तर त्यांचा पक्ष हा पुन्हा उभारी घेऊ शकतो आणि हेच भाजपला नकोय. त्यासाठी विरोधात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक करण्याचं काम भाजपा आणि devendra fadnavis यांनी सुरू केल्याचं दिसतंय आणि त्याची सुरुवात मनसेपासून होऊ शकते. मनसेचा एकही आमदार जरी नसला तरी त्यांची Mumbai तील ताकद नाकारून चालणार नाही. Mumbai त मराठी मतदारांचा टक्का मोठा आहे. अशा वेळी ठाकरे प्रादेशिक पक्ष म्हणून मराठी विरुद्ध इतर वाद पेटवून मराठी मतांचं ध्रुवीकरण करू शकतात, ज्याचा त्यांना महापालिकेच्या निवडणुकीत फायदा देखील होऊ शकतो. अशा वेळी मराठी माणसाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेणारा मनसेसारखा पक्ष भाजपच्या सोबत असेल तर ठाकरेंच्या मराठी मतांना भाजपला सुरुंग लावता येऊ शकतो आणि त्यामुळे मनसेला सोबत घेऊन भाजप Mumbai महापालिका जिंकण्याबरोबरच ठाकरेंना देखील कॉर्नर करू शकते. आता मनसेला सोबत घेण्याचा भाजपला फक्त Mumbai महापालिकेत फायदा होणार नाहीये, तर Mumbai महानगर क्षेत्रातील 9 महापालिकांसह राज्यातील इतर महापालिकांमध्ये देखील भाजपला स्वतःचा महापौर बसवता येऊ शकतो. यामध्ये Mumbai, ठाणे, नवी Mumbai, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, वसई विरार, पुणे, नाशिक अशा महापालिकांचा समावेश होतो. 2012 ते 17 या काळात नाशिक महापालिकेत तर मनसेची सत्ता होती. 2012च्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे तब्बल 29 नगरसेवकांसह दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष ठरला होता. त्यामुळे Mumbai च्या बाहेरही मनसेचा भाजपला फायदा होऊ शकतो. मनसेला सोबत घेण्याचा फक्त भाजपला फायदा नाहीये, तर यामध्ये मनसेला देखील फायदा होऊ शकतो. गेल्या 3 विधानसभा निवडणुकीत मनसेची कामगिरी ही 1, 1 आणि आता 0 अशी राहिली आहे. त्यामुळे मनसेचे नेते आणि कार्यकर्ते हळूहळू पक्ष सोडून इतर पक्षांमध्ये जात आहेत. मनसे कधीही सत्तेमध्ये राहिलेला पक्ष नाही, त्यामुळे सत्तेकडून मिळणारे फायदे कधीही मनसेला मिळालेले नाहीत.
त्यामुळे नेते आणि कार्यकर्ते टिकवणं देखील पक्षाला कठीण जात आहे. अशा स्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपसोबत युती केली तर मनसेचे अनेक कार्यकर्ते हे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समितीचे सदस्य होऊ शकतात. युतीमध्ये लढल्याने कदाचित त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि राज्याच्या सत्तेतही वाटा मिळू शकतो. त्यामुळे भाजप आणि मनसे युती दोन्ही पक्षांसाठी विन विन सिच्युएशन ठरू शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या काळात भाजप आणि मनसेची युती होऊ शकते का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असाच पॉलिटिकल कॉन्टेंट दररोज पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. द पॉलिटिक्सला धन्यवाद.